सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करा असं आवाहन सर्व सोलापूरकरांना केलं आहे. दरम्यान दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्र राज्यात सर्वत्र गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. हा उत्सव मोठ्या आनंदानं आणि मोठ्या उत्साहात साजरा होत असतो, परंतु याचा मोठा ताण पोलीस विभागावर येत असतो. त्यामुळं या उत्सवात नागरिकांचं आचरण कसं असावं, गणेश मंडळांनी कशा प्रकारे उत्सव साजरा करावा यासाठी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील शांतता समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांची बैठक आयोजित केली होती. ही बैठक नियोजन भवन इथल्या हॉलमध्ये संपन्न झाली. या बैठकीसाठी समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे अध्यक्ष, गणेश मूर्ती विक्रेते, डॉल्बी धारक आदी हजर होते. दरम्यान या बैठकीस मार्गदर्शन करताना सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी हा सार्वजनिक उत्सव असून हा उत्सव साजरा करण्यासाठी गणेश मंडळांनी समाजाला फायदा होणारे अनेक उपक्रम राबवावेत, गावामध्ये सीसीटीव्ही बसवावेत, वृक्षारोपण करावं, रक्तदान शिबिरं आयोजित करण्याबरोबरच यावर्षी गणेशोत्सव दरम्यान नो डीजे नो डॉल्बी ही योजना राबवून डॉल्बी सिस्टीममुळे लहान वृद्ध यांना होणारे धोके, ध्वनी प्रदूषण याबाबतची माहिती त्यांनी या बैठकीदरम्यान दिली. या बैठकीस हजर असणारे शांतता समितीचे सदस्य आणि गणेश मंडळ यांनी त्यांच्या गावांमध्ये व मंडळांमध्ये नो डीजे नो डॉल्बी ही योजना राबवत असल्याचं समक्ष आश्वासन दिलं. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय शिरीष हुंबे, पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा सोलापूर ग्रामीण नामदेव शिंदे तसंच सोलापूर ग्रामीण आणि जिल्ह्यातील अंमलदार हजर होते.